श्री छत्रपती हे नाव लावावे या कारणावरून शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक काटे राणा इंदापूर जिल्हा पुणे व इतर कार्यकर्ते इतर कार्यकर्त्यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून श्री प्रवीण गायकवाड व फिर्यादीच्या अंगावर शाही वंगम टाकून श्री छत्रपती संभाजी महाराज की जय अशा मोठमोठ्याने घोषणा देऊन सर्वांना धक्का करून हाताने मारहाण केली तसेच इनोवा गाडीच्या समोरच्या काचेवर दगड मारून नुकसान केले यातील फिर्यादी संभाजी भोसले यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन अक्कलकोट उत्तर येथे अपराध क्रमांक कर। तीनशे पासष्ट दोन हजार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल झालेला असून सदर गुन्ह्यात एकूण सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि सदरचा गुन्हा हा जामीन पात्र असल्यामुळं यातील आरोपींना अटक न करता त्यांच्यावर त्या सर्व सात आरोपींवर प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत सर यातला जो मुख्य आरोपी आहे दीपक काटे तो कालपासून पोलिसांच्या ताब्यात असल्याची माहिती आहे त्याची सध्याची स्थिती काय आणि कशा पद्धतीनं प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आपण करतोय त्याच्याविरुद्ध हा कालची जी घटना झालेली आहे घटनास्थळावरून दोन आरोपींना तात्काळ पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं ताब्यात घेतल्यानंतर गुन्हा दाखल दाखल व्हायला जे काही फिर्यादी यातील फिर्यादी न उशीर झाल्यामुळं उशिरा गुन्हा दा गुन्हा दाखल झाला त्यानंतर या या जे दोन ताब्यात घेतलेले जे गुन्हा आरोपी होते त्या आरोपी ताब्यात होते गुन्हा दाखल झाल्यानंतर असल्यामुळं तर काही संस्थान संघटनांची माहिती आहे की आरोपींच्या विरोधात तीनशे सात साठी कलम लावण्यात यावे जिवे मारण्याचा प्रयत्न त्यांनी केला असा देखील आरोप होतोय त्या संदर्भात काही कलम वाढण्याची शक्यता आहे का किंवा त्यांची मागणी आपल्यापर्यंत पोहोचली आहे यामध्ये जे काही जखमी आहेत त्यांचं विषय झालेलं आहे जखमीचा असं म्हणणं होतं की मला जे काही पुढे आहे केल्यानंतर जर असं आलं तर योग्य ते आपण प्रवीण गायकवाड यांचं असं म्हणणं आहे की पोलिसांचा तिथं सुरक्षा पुरेसा बंदोबस्त नव्हता आणि त्यामुळेच ही घटना घटना त्यांचा आरोप आहे काय उत्तर असणार आहे असं हा जो कार्यक्रम होता जो नागरी सहकार सोहळा होता どうぞ。